नमस्कार, NISHTHA'S ALL IN ONE चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी घेऊन आले आहे तुमच्यासाठी एक नवीन रेसिपी. तसे तर साबुदाणा खिचडीचे बरेचसे यूट्यूबवरती व्हिडिओ तुम्ही बघितले असेल, पण माझ्या पद्धतीची साबुदाणा खिचडी मी कशी करते ते तुम्हाला मी आज दाखवणार आहे. साबुदाणा खिचडीसाठी साहित्य काय काय लागणार आहे ते आपण बघून घेऊया. पहिलं तर साबुदाणा, हा रात्रभर भिजत घातलेला साबुदाणा आहे, मी चांगला भिजला आहे, तुम्ही बघू शकता. शेंगदाण्याचं कूट, तेल आणि चार पाच मिरच्या मी ठेचून घेतल्या आहेत आणि दोन मध्यम आकाराचे बटाटे घेतले आहेत. सालीसकटच बटाटे नेहमी मी घेते, कारण की सालीमध्ये माझी आजी सांगते की जीवनसत्व असतात भरपूर, त्यासाठी सालीसकट बटाटे घेतलेले आहेत आणि मीठ. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी गॅस पेटवून एक कढई ठेवणार आहोत गॅसवरती तापत. त्यामध्ये तेल टाकणार आहोत. तेल थोडं जास्तच लागतं साबुदाणा खिचडीला, तेव्हा साबुदाणा खिचडी मऊसूद अशी होते. आपलं तेल तापेपर्यंत साबुदाणा खिचडीला जेवढं मीठ लागतं तेवढं आपण साबुदाण्याला चोळून घेणार आहोत. साधारण एक सव्वा एक चमचा मी घेतला आहे मीठ. मी असं हातानेच साबुदाण्याला सगळं असं चोळून घ्यायचं. हे केल्याने काय होतं की काय काय ठिकाणी साबुदाणे साबुदाण्याला मीठ लागतं, काय काय नाही लागत, मध्ये मध्येच आपल्याला खारट चव येते, मध्ये मध्ये साबुदाण्याला मीठ नसतं. तर असं एकजीव केल्याने मग सगळ्यांना मीठ लागतं व्यवस्थित आणि खिचडी एकदम चवदार होते आपली. हं? सगळ्यात आधी तेल तापलंय चांगलं, आपण मिरच्या टाकून घेणार आहोत. बटाट्यातलं पाणी काढून टाकलं आहे, बटाटे पण टाकणार आहोत. हे व्यवस्थित हलवून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. बटाटे आपण कच्चे घेतले आहेत, तर ते शिजण्यासाठी मग दोन तीन मिनिटं झाकण लावून स्लो गॅसवरती शिजवून द्यायचे बटाटे. मध्ये मध्ये झाकण काढून चेक करायचं बटाटा शिजलाय की नाही. नसेल शिजला तर हलवून परत झाकण ठेवून द्यायचं. बटाटा कच्चा नाही राहिला पाहिजे, व्यवस्थित शिजला पाहिजे.
परत झाकण ठेवतो आपण. झाकण उघडून बघूया आपण आपले बटाटे शिजलेत का. साधारण दोन दोन तीन मिनिटं ह्याला मध्ये मध्ये झाकण काढून बघितलेलं आहे. बघू शकता बटाटे शिजलेले आहेत चांगले व्यवस्थित एकदम. तर बटाटे शिजल्यानंतर यामध्ये मग आपण साबुदाणे टाकणार आहोत. साबुदाणे असे मोकळे मोकळे करून टाकावे, कधी पण असं एकदम डायरेक्ट टाकू नये, असे मोकळे मोकळे करून टाकावे. ह्याला चांगलं एकजीव करून घेऊया. चांगलं खालून वरती व्यवस्थित हलवून घ्यायचं. साबुदाणे कसे आपण भिजवलेले असतात तर ते चिकट असतात, त्यामुळे ते पटकन कढईला चिटकतात. तेल जास्त नसेल तर हा प्रॉब्लेम जास्त येतो. तेल आपलं व्यवस्थित असेल तर मग चिकटत नाहीत साबुदाणे. बघू शकता कसे सुट्टे सुट्टे साबुदाणे झालेले आहेत. एखाद दुसरा मिनटं परतल्यावर आपण याच्यामध्ये आता शेंगदाण्याचं कूट घालणार आहोत. माझ्याकडे हा असा छोटा चमचा आहे, तर साधारण चार ते पाच चमचे शेंगदाण्याचा कूट लागतो. शेंगदाण्याची खिचडी म्हटली की शेंगदाण्याचा कूट हा जास्त लागतोच, नाहीतर मग कलर पण बरोबर येत नाही साबुदाणा खिचडीला, सफेद सफेद खिचडी दिसते. एकदा मिक्स करून बघून घ्यायचं व्यवस्थित आहे की नाही, नाहीतर मग परत टाकू शकतो आपण. व्यवस्थित मिक्स करून झालं की ह्या स्टेजला एकदा मीठ बघायचं, sabudana khichdi टेस्ट करून की बरोबर टाकलंय की नाही टाकलंय. कमी वाटत असेल तर थोडंसं मीठ टाकू शकतो, पण जास्त नको, नाहीतर मग ते मगाशी सांगितल्याप्रमाणे साबुदाणा काय काय ठिकाणी मिठाळा लागतो, काय काय ठिकाणी मीठच लागत नाही असं. मीठ चेक करून झालंय माझं, व्यवस्थित आहे एकदम. आता मी परत झाकण ठेवणार आहे. एक दोन मिनिटासाठी झाकण ठेवायचं आणि मध्ये मध्ये चेक करत राहायचं, नाहीतर मग खिचडी खालून लागते. काय काय जण खिचडीमध्ये जिरंसुद्धा टाकतात, तर आमच्यामध्ये जिरं खात नाहीत उपवासाला, त्यामुळे मी अवॉइड केलंय. तुमच्यामध्ये चालत असेल तर मग तुम्ही जिरं स्टार्टिंग स्टेजला टाकू शकता, मिरची टाकण्याच्या आधी.
झाकण काढून बघूया आपण झाले की नाही आपली sabudana khichdi. मी मध्ये मध्ये एक दोनदा झाकण काढून परतवलं होतं. असं खालून मिक्स करून घ्यायचं. झाली आपली sabudana khichdi. तर आपण प्लेटिंग करून घेऊया. मस्त सुटसुटीत अशी खिचडी तयार झाली आहे आपली. ही झाली आपली sabudana khichdi तयार. तर कशी वाटली माझी पद्धत sabudana khichdi बनवायची नक्की कमेंट करून सांगा आणि तुमची पद्धत कशी ते पण सांगा, मी पण ट्राय करून बघेल, मला आवडेल. हा व्हिडिओ आवडला असल्यास, चॅनलला नवीन असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. भेटूया अशा नवनवीन रेसिपी सकट. तोपर्यंत बाय.